एक नंबर चहा आहे. हा क्षण आम्ही विसरू शकत नाही आमच्या जीवनातला.
हाय अर्चना, मी, सागर, आम्ही तिघजण चाललोय. अर्चना डोक्यावर दुन्याचं बघूलय, माझ्या डोक्यावर कोंबडी आहे. चल बा, येत्या ना व्यवस्थित अर्चना, मागल्यावर ध्यान ठेव. आम्हाला म्हणजे दररोजचे वावर बसायचं माहिती किंवा वाट माहिती, त्याच्यामुळे इथं काही टेन्शनच ना. कोकणात आल्याच्या नंतर म्हणजे काळजीच नसती कोणच्या वावरात जायचं किंवा कुठं जायचं. समजा इतर जर गावाला गेलं ना तरच काळजी पडते.
आमदारला माहिती कुठं जायचंय. चल इकडं आमदारला माहिती.
हाय ना आमदारला माहिती कुठं जायचंय ती ना,
आमदार कुठं जायचंय?
आमदार कुठं जायचंय र, चल मोरच पळतो. तर सागर म्हणलं गोड्यावर बस बाळा, तर मला म्हणलं मला चालायचं आहे तुझ्याबरोबर, त्याच्यामुळं मग त्याला नाही मी गोड्यावर बसावला. सागर, मी, अर्चना, खासदार, आमदार, पुन्हा वाघ्या बी आलाय ना ग,
वाघ्या बी आलाय.
वाघ्या बी काय मागं चालतंय वाटतं. कसं काय वजे आहेत ना व्यवस्थित.
ऐकाय.
तर ती बी दोन गुडे अर्चना मागं बांधली होती आम्ही चेरी बी, पण ह्या इथं बांधावणं लय एक चढ होता, त्याच्यामुळं मग त्या बांधावणं खाली उतारताना सोडून घेतले. आणि आता मोरे गेल्यावर बांधणारे चेहरे एकाला एक. तर शेतकऱ्याला अजून फोन केला नाही, कारण कोणत्या साईडला बसायचं ते त्यांचा नंबर आहे आता माझ्याजवळ, पुढे गेल्यावर फोन करेन आणि मग ते येते ना दाखवायला.
कशी जायचे?
कशी चालते ते आपली. ह्याचं नाव काय ह्याचं आणि त्या पुढच्याचं
आमदार. गुळबे.
वाघ्या वाघ्या, आणि त्या दुसऱ्याचं
वाघ्या. तुमचं खजरा.
खासदार. चल मोर गोडा तोडी होता काय खादरा ना, सागरला बी नाव येतात की वाटतं, खादरा वय बा.
खजरा. याला खजरा म्हणतात, त्याला काय?
अर्चना या करा आहे ना, या करावं ध्यान ठेव.
त्याला
अर्चना बरेच राहते का माग माग बांधते का?
काय मग ते करणार बुजत या.
बरं वाटायला गेल्यावर बांधवा, पुढे गेल्यावर थोडीशी वाट बी लागन चांगली.
चांगलं वाट बघ. मी तुझ्या हाताला धरू.
माझ्या हाताला बाई सागर म्हणतोय माझ्या हाताला दरे चालत नाही पाटपाट, मोकळा सोडला की बरोबर पळतो ते मोर. मग का बाबा चहा प्यायला न्यायचं का?
तुला न्यायचे, तुला यावं लागेल.
येईन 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 येईन, आता बिराड चाललाय जरा, येईन. आमदाराला म्हणा वाट दाव की आम्हाला बाळा,
आपल्याला दिसतंय वाट.
आपल्याला दिसा ना बाबा, त्याला लय दिसतंय.
अंदाज कुठे जायचंय?
कुठं जायचंय म्हणा?
गावाला जायचंय.
आमदार गावाला जायचंय का?
चल चल गावाला,
चल पण मोर, तुझ्या मागं आम्ही येतो म्हणा, चल
चल मोरे पळत
तुझ्या मागं येतो म्हणा, चल.
पळत चल की.
नको त्याला पळायला आवर बाळा.
का
थांब थांब, मला पण पाडशीन आणि तू बी पडशील माया डोक्यावर बाबो आंडीत. वा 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 वा, दामाने हान दामाने हान दामाने हान, वड हळूच. काय का
की
वड हळूच, नाही जात अर्चना. मला जरा नवीन असल्यामुळं वज घ्यायला जरा बुजवतो या, तरी पण घेतोय वज त्याच्या त्या हिशोबाने नव्या पानाच्या. चालतं ना व्यवस्थित? चल चल बा. तर सागर बी मस्त असा बसलाय आता सावलीला. झोप भीती होय. हातात काय धाव तुझ्या? काय म्हणायचं रे बाळा त्याला?
गाडी.
गाडी म्हणायचं का सायकल?
गाडी
सायकल आहे रे ती.
नाही,
बसून जायचं होय त्या सायकलीवर.
घोडा ये
बरं ते बसायचं कडं, मला कुठं बसवणार तू? कुठं? नीट धाव, दुसऱ्या हाताने धाव की मला तिथं. तू तू त्याच्या लगेच मोर होय. दोघं बसन ना आपण त्याच्यावर. खरं सागर मला पण दररोज गाडीवर बसून नेतो नेतो ना बाळा?
ही नाही गाडी, दुसरी मोठी.
मग मोठ्या गाडीत नेणार ना? हां. आणि तू घरी सारं जायचं होय आपल्या?
नाही
नाही ना,
पोहोचून जायची.
पोरं जायची होय. तू घरच्या पोरांना पोरं म्हणतो आणि ह्यो जणू काय लय मोठा गडी झाल्यावर आणि त्यांना पोरं म्हणतो, पोरं जायची म्हणतो सारत. मला म्हणतो आई मला पोरं अशी करायची, पोरं तशी करायची, अशा गप्पा लावतो माझ्याबरोबर आता तो. तर चाललंय आता सागरचं दोघाचं आमचं मस्त असं बिराडाला काम का नाही सागर? जेवला ना तू? जेवला का बा?
जेवलो
उठून सांग, उठून सांग, जेवला का?
जेवलो.
काय खाल्लं?
बिस्टिक.
बिस्टिक ना? बिस्किट खाल्लं का बिस्टिक?
बिस्टिक.
बिस्टिक खाल्लं. अजून काय खाल्लं सांग, नीट सांग,
एकच
इकडं बघून सांग. त्या पुड्यातलं काय खाल्लं?
बिस्टिक.
आणि त्या पुड्यातलं
काय कसल्या
ते दो एक आईने ते पुडं आणलेला
होत्या
काय त्यात होतं
कुरकुल कुरकुल.
नीट मोठ्याने सांग. कुरकुल. <laughs> सागर त्याला कुरकुल म्हणतो. <laughs> हे परत पुढं आणला होता त्यांनी आणि त्याला मग म्हणतो कुरकुल. तर आता इथं आमचं बिराड आल्याच्या नंतर आपल्याला इथं जे आपली ओळखीचे माणसं आहेत ते आपल्याला भेटायला येतात. तर आजच्याला नानीचे नात आल्या ते भेटायला आणि त्या नातीसोबत ते मैत्रिणी ना बाय तुझ्या
हो, म्हणजे जावंच आहेत त्या.
जावा का?
हो,
होय. तर त्या म्हणजे इकडं नानीकडं आल्या होत्या. तर मग त्यांना बिराड आल्याला माहिती झाल्या, मग बिराडाव पण आल्या माझ्याकडं. मग कसं काय वाटतंय?
मस्त. आम्हाला
हां,
खूपच भारी, खूपच भारी.
भेटायचंच होता इकडे, मस्त आहे सगळं.
तर मला बोलत होत्या तुम्ही जेवण कसं रात्रीचं करता, राहता कसं? पण आता त्या कधी बाहेर राहिल्या नाही मुळं तुम्हाला वाटतंय ना
हो,
हा, पेटवतात.
चूल कसं पेटावता. तर आता
आम्ही कधी चुली विली पेटवत नाही ना.
<laughs> मी चूल पेटावता नाही म्हणलं थांबा चहा करून देत नव्हत्या, पण ठेवलाय जरा मी त्यांना चहा. तर मला मी म्हणजे अजून चूल पण नव्हती पेटावली, मी तिकडं वाघर पसरीत होती. तर त्या तिकडनं आल्या. नानीने सांगितलं की बिराड आलाय बानूचा म्हणून. मग पनू म्हणली चला आपण जाऊ बिराडाव. तर पनूच्या जावाच्यात वाटतं तिघी पण ना.
तिघी पण हो.
हो का. आणि त्यांच्या मुली बारक्या बारक्या, त्यांना लय मजा वाटली आता बारकी कोकऱ्यासाठी ते कोकऱ्यात नुसत्या धावत्यात. होय बाय नव्या,
जा जा तिकडे बकऱ्याची, जा.
कसं काय वाटतं तुला?
मस्त जा.
सारखी फोन करते मला, आई बिराड कधी येणार आहे, बिराड कधी येणार आहे. तिला लय आवड बारक्या कोकऱ्यांची, म्हणजे बिराडाव यायचीच लय आवड आहे त्या बारकीला.
जा बकऱ्याची खेळ, जा तिकडे.
तर ती नानीच्या नातीची मुलगी आणि ही नात आहेत आणि त्यांची जाव आहेत पनूच्या ना बाई तुझ्या.
चला बकऱ्या.
हो.
हा,
त्यांना एक विचार पडला की आता इथं चियामच करायचे म्हणतात पण दूध कुठून आणणार. <laughs> त्या मला म्हणून होतं, त्यांना म्हणजे विचारच पडला होता की चियामच ठेवलाय पण दूध कुठून आणणार, इथं गाव नाही.
रेडीमेड.
त्यांना वाटत होतं गाव नाही मग चहा कसं काय ठेवणार. तर दूध आपलं म्हणजे आम्ही मेंढरं सकाळचं दूध काढतो, तो सागरला पण दूध लागतं.
हा,
आणि सकाळचं मेंढरं उठले की दिवसभर त्याला थोडं थोडं आपलं तापवून ठेवतो, परत संध्याकाळी आलं की परत काढायचं.
ठेव ना तिथं, ठेव. काढायचं.
हां, त्याच्यासाठी म्हणजे बारकी एक दोन कराडाचं दूध बकऱ्यांचं शेळ्यांचं ठेवतो एक दोन त्या, तरी बारकी पिल्ला असल्यामुळे त्यांना दूध लागतं. हा, ह्यांना दूध लागतं. आणि म्हणजे ह्यांनी कधी ह्या पुरी शेतावर कधी नाहीच ना तुम्ही.
नाही.
<laughs> त्यांना एक विचारच पडतोय म्हणजे आम्ही आता हे शेतावर समजा कसं जेवण कसं बनवतं काय कसं. तर त्या म्हणतात रात्रीचं अंधारात कसं काय तुम्ही जेवण बनवता, पण आम्हाला सवय लागली त्याच्यामुळं काहीच वाटत नाही.
आणि थोडंफार पनूला तर माहिती आहे, तुला माहिती आहे ना बाय, ते अधून मधून म्हणजे बिराडा इकडं असल्या येतेच.
हो, मला माहिती आहे.
एक नंबर चहा आहे.
मस्त मस्त.
छान, खूपच भारी आहे.
छान छान.
गोड झाला का?
नाही, एकदम परफेक्ट.
नाही, मस्त झालाय. मस्त झालाय. पहिल्यांदा पितळ कसल्या दुधाचा बकरीच्या
पहिल्यांदा बकरीच्या
पहिल्यांदाच का?
पहिल्यांदा.
दुधाचा पहिल्यांदा.
मस्त झाला चहा.
हा क्षण आम्ही विसरू शकत नाही आमच्या जीवनातला.
ते बघ बाबा, तो बघ बुबूला द्यायचं का आपण
बकरीच्या दुधाचा चहा पहिल्यांदा.
चहा पहिल्यांदाच. शक्यतो प्यायला पण नाही भेटत कधी.
नाही भेटत, बकरीचं दूध नाही भेटत.
नाही, आम्हाला बरेच जण मागतात, पण असलं तर आम्ही देतो थोडा का होईना ना त्यांना देतो, कारण कोणाला औषधाला यायला लागतो ना,
संपला.
लागते.
घे घे.
देतो कधी कधी.
नाही, खूप छान वाटलं.
ये बघ, याच्यात आहे बघ. हे बघ चहा.
बर मत मस्त मस्त आहे बघ.
चहा टाक तिच्या जरा.
आई चालल्या का? माघारी या मग. हा
पिऊन बघ, पिऊन.
बर बर.
आवरी. आले वा, मस्त मस्त.
मस्त, छान छान छान.
पाला चारते का बाय तू? खातोय का देव?
नाही.
तू कितवीला आहे नव्या?
सिनियर.
सिनियर?
6 इयरची सांग.
6 इयर.
होय, <laughs> मला तर नाही कळत त्यातलं काय.
<laughs> मोठी मोठी बालवाडी बोल.
हा ना, नाही असू दे, पण मला नाही समजत ना. नाही ना खात बाळा ते.
ए, ते चुलीजवळ जाईल ती.
ती मला सांगते, मम्मी तू पण यायला पाहिजे होती तिकडं, आम्ही गेलतो तिकडं, मस्त आम्ही मज्जा केली.
हा हा हा, घरी का?
घरी गेले ना ती.
नानी ते आलते तेव्हा.
हा. बाबा ती बघ. ती बोलते मम्मी आम्ही जाम मज्जा केली, तू पण यायचा ना.
किती छान छान. ये कर तिला, ये कर, ये.
चला. चला.
चला मग आता, आता माझा पण काम बघते मी.
बाय बाय करताना. Bye bye करताना.
Bye bye bye.
bye तेव्हा ते आईला बाय कर, आईला बाय बाय.
Bye bye.
ए आ.
झालं का आता मेंढरातलं काम?
उरकलं की.
होय.
हा.
तर आता मेंढरातलं पण काम उरकलं. तर इकडं आता बसले ते अण्णा, सागर. सागर तर कडे उड्या मारत होता मगाशी. सागर गार लागतोय हा बरं. सागर येत होता, सागर कडे कुकूच्या गाड्या खेळत होता अण्णा संग. होय अण्णा?
चांगला मजाला आलता, चांगला मजाला आलता.
हा
अंग बिंग तुडावतोय चांगला काठी घेऊन उभा राहून.
हा. तर बाणाचा चाललाय मस्त बाकी स्वयंपाक. खरं तर आपल्याला असं काळ्या कुट्टा अंधारामध्ये सगळं जेवणाचं आपल्या महिलांना बघावं लागतं. मग अर्चना दिसते का ना एकामेकाला कोण?
आवा.
दोन पाहुणे आल्या होत्या ना,
सवय झाली आता.
हा.
त्या पणू बरं पुरी आलत्या तिच्या जावा, तर त्या विचार करीत होत्या नुसत्या.
हा. एवढ्या जंगलात कशी काय राहिली?
मला म्हणायच्या तू इतकी तिथं राहिली कशी, भीती वाटत नाही वहीन, हे गवताची भीती नाही वहीन, इथं साप येतात का, लय बोलत होती.
हा. हा जरा.
आणि म्हणे की चूल कशी काय पेटवणार आता, मग त्यांच्या देखता मी चूल पेटवली, चूलच नव्हती पेटवली, वाघर देत होती मी, वाघर देता देता ती आली, मग आली इकडे परत त्या कराय त्यांना.
हा.
आणि मग चूल कशी काय पेटवणार, तुम्ही अंधारात राहता कसं काय, लय परत नाही विचारत होती बाबा, ते सांगायचं नको आता.
तर आज वाडा पण आमचा म्हणजे दुसऱ्या ठिकाणातून ह्या ठिकाणी आलाय, कारण ह्या शेतकऱ्याची आपल्याला बसवायची ऑर्डर होती. कारण इकडलं शेतकरी भाजीपाला करते शेतामध्ये, मग प्रत्येकाची ऑर्डर असते, कोणा 4 दिवसाची, 8 दिवसाची, 2 दिवसाची, 10 दिवसाची, आणि मग प्रत्येकाच्यात बसावं लागतं आपल्याला. होय अण्णा?
हा.
पहिला अण्णाचा पण वाडा यायचा इकडं.
4-8 दिवस असं, 4 दिवस 8 दिवस शेतकरी बसवतात.
हा.
मग ही तरकारी बिरकारी करतात आपले मळ भाजीपाला.
भाजीपाला इकडे करतात.
हम्म.
भाजीपाला, मिरची बिरची काही पण, वांगी, बटाटे.
अहो पहिले 5-5 6-6 बिराडाचा वाडा आहे वावराने बसला रे.
<laughs> तुम्ही पण बसलेला आहे.
मग काय लय पहिला मजा राहायची जाणकार हे सगळी खालाटी खतीत राहायची.
इकडं म्हणजे आपल्या तिकडं वावर म्हणतो आपण, तर इकडं खलाटी म्हणतात,
हम्म.
खाचर म्हणतात, डाफर म्हणतात,
हसर खालाटी.
ठिसरं नाही ना म्हणे, ठिसरं.
मोठ्या मोठ्या वावर असलं की त्याला पाटी.
किंवा डाग.
हा, डाग.
5-5 6-6 बिराडाचं वाड राहायचं पहिले.
हा.
5-5 आणि 6-6 बिराडाचं ते दरवर्षीचा ग्रुपची ग्रुपच राहायचा.
आता यंदा आता
आता काय, आता धनगर कोण यायला 5 यायला आता एका
एका एका बिराडांचं वाडा इथं.
आता प्रत्येक ठिकाणी एकाच बिराड आहे, प्रत्येक ठिकाणी एकच बिराड आहे.
एका बिराडाने, एका बिराडाच्या वर बिराडच नाही.
कवचित दोन बिराड राहायचे ते, कवचित दोन बिराड राहायचे.
हा, जाताना आणि येताना फक्त होत्या या.
हा, जाताना येताना होते सताना म्हणलं मग नंतर चार पाच बिराड म्हणलं
सागर कोणा गेला? सागर काय रे इकडे, तिकडे नको जाऊ, इकडे.
सागर इकडे
मी इकडे बघा.
वावर पण नांगरलेलं आहे किटाडाचं,
ये इकडे.
त्यामुळं मग किटाड पण अगदी लय वृत्ती ते. होय अण्णा?
हा, निबार किटाडे.
<laughs> चिकनवाटी जमीन असते कोकणातली,
हम्म.
बा डोक्या टोपी घाल, गार लागतंय.
आणि मग ते किटाड म्हणजे लय निभार असतात. आपल्या इकडं गावाकडं एवढा डेकोळ निभार नसतो, कारण आपल्या तिकडं जमीन एकदम भुसभुशीत, आणि हे कोकणात बासरवटी आहे.
भुसभुशीत आली आहे इकडे बी काय काय ठिकाणी बरं का. गावात नाही आहेत ना, गावाच्या कडे नाही ना म्हैशीची वावरं चांगली अशी मऊ अशी आपल्या देशा रानागत डोंगराच्या कडेची वावरं बासरवाडी.
हा, बासरवटी जास्त आहेत, बासनवटी आणि चिकनवटी
हे चांगलं, हे लई नाही भारी हो.
इकडं जमीन हे असते, त्यामुळं जमिनीचं ढेकळं लय अगदी निभार असतात, काट्यागत अगदी.
हे काट्यावर काट्यावर टोचतोय का?
पूर्वीला तर म्हणजे इकडं बैलाची नांगरट असायची आणि चांगला एक एक डेकोळ चांगला हांड्यागत निघायचा, आणि मग त्यातच राहायचं, त्यातच झोपायचं, त्यातच खायचं, मेंढरं बसवायची.
हम्म. आता तरी बरं आहे मग.
त्या टायमाला त्या बैलाच्या नांगरा वाल्ले
आणि पहिलं म्हणजे ते ते नाही का फोडाची ढेकळं काय नाही वाहन <laughs> मळ्यासाठी वावर.
ते मोगरे घ्यायचे, मोगरे मोगऱ्याने फोडायचे मळ्यासाठी. ते लय पहिले मेहनत घ्यायचे लोक इकडचे पण.
बरं आता काय एवढी मेहनत घेत नाहीत.
आता काय एवढी मेहनत नाही आता, बारक्या ट्रॅक्टरने आपले उकाळते
उकळायला.
आता इकडं म्हणजे मोठा ट्रॅक्टर पण चालतो आणि बारका पॉवर टेलर.
पण. हम्म.
तर अण्णा आमचा ट्रॅक्टरवरच असतात. इकडले वाल, मूग, हरभरा, मटके हे जे नांगरट करतात ह्या सीजनला.